पंचायत समिती कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या वतीने आज राधानगरी येथे कृषी दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. कृषी अधिकारी अरुण मगदूम यांनी शेती परवडत नसल्याची खंत व्यक्त होत असताना शेतकऱ्यांनी स्मार्ट होण्याची गरज स्पष्ट केली. तर तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी खूप पैसे खर्च केले म्हणजे खूप उत्पन्न मिळेल हे चुकीचे असल्याचे सांगत शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीकडे वळण्याचे आवाहन केले. आधुनिक तंत्रज्ञान वापरत सर्वाधिक उत्पन्न घेणारे शेतकरी, उपक्रमशील सरपंच, ग्रामसेवक, सहाय्यक कृषी अधिकारी यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी कृषी अधिकारी AB Magdum, कृषी विस्तार अधिकारी शंकर पाटील, उपकृषी अधिकारी दिलीप आदमापुरे, सहाय्यक गट विकास अधिकारी Lalaso Mohite, SP Apte Bhoi, MS Shingare, Pratibha Patil, Rahul Patil, सहाय्यक कृषी अधिकारी अमोल कांबळे, MS Arde, Savita Bakre यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. BPN राधानगरीहून उत्तम पाटील.